मंडळी, मी सौ Shreyasi Karve, प्रभू श्रीराम भाग 5. कालच्या भागामध्ये संगीत किंवा संगीत रचनांमधून ह्या रामकथेचा प्रभाव कसा दिसतो आपल्याला आजपर्यंत ते आपण पाहत होतो. ग. दी. माडगुळकरांच्या रामायणामध्ये ही गोष्ट आपल्याला कशी प्रकर्षाने दिसते हे आपण पाहत होतो. ह्या गीतांमधील जोश हा आपल्याला कितीतरी गीतांमधनं या गीतरामायणाच्या दिसतो. गुहक रामाला पार करण्यासाठी जेव्हा होडी वल्हवतात तेव्हा जय गंगे जय भागीरथी जय जय ram दाशरथी किंवा सेतू बांधताना वानरगण जेव्हा म्हणतात, वानरगण रामाला मदत करत असतात आणि म्हणतात सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. हा घोष रसिकांना अगदी मंत्रमुग्ध करून टाकतो. भरताने कैकेयीला उद्देशून म्हणलेलं माता न तू वैरिणी वगैरे ही गीतंसुद्धा मनाला अतिशय भावतात. त्याच्यातला तो जोश पाहून ते प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. कविवर्य माडगुळकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर हे गीत रामायण म्हणजे काव्य नव्हे हा अमृत संचय, हे अगदी खरं खरं वाटतं. श्रीराम आणि त्याची ही भावंडं या चार बंधूंच्या बाललीला संपल्या. ते क्षत्रिय धर्मानुसार शिक्षण घेऊ लागले. जन्मतःच विनयशील, कीर्तिमान असलेले असे राजपुत्र वेदवेत्ते, शूर, ज्ञानी, गुणी, तेजस्वी होते. आणि या चौघांमध्ये महातेजस्वी आणि पराक्रमी असा ram निर्मळ चंद्राप्रमाणे लोकांना प्रिय होता. ही सर्व भावंड जसजशी मोठी होऊ लागली तसतसा मुलांच्या विवाहाच्या विचारात राजा दशरथ दंग होऊन गेला. त्याचवेळी मिथिलाधिपती जनकराजाकडे एक मोठा यज्ञ होणार होता. मुनिजनांच्या आग्रहास्तव श्रीरामही लक्ष्मणासह मिथिलेला निघाले. जनकाच्या आनंदाला सीमाच राहिली नाही. नववधू सीता लाजेने चूर झाली. तेव्हा लाजली सीता स्वयंवराला पाहुनी रघुनंदन सावळा हे गीतही आपल्याला माहितीच आहे. किंवा रघुनंदन आले आले धरणी माता कानी बोले ही या प्रसंगावरची गीतं आपल्याला आकाशाशी धरणी मातेच्या जडलेल्या नात्याची आपल्याला आठवण करून देते. सीतेच्या शोधार्थ जात असताना पंपा सरोवराच्या पश्चिम तीरावर पोचल्यावर श्रीरामांना शबरीचा आश्रम लागला. ती तपस्विनी अवर्णनीय उत्साहाने श्रीरामांना म्हणाली, धन्य मी शबरी श्रीरामा, लागली श्रीचरणे आश्रमा. अत्यानंदाने असे म्हणत आपली उष्टी बोरे आपल्या देवाला अर्पण करून ती अनंतात विलीन झाली. या यत्किंचित भिल्लिणीची बोरं रामाने स्वीकारली. तसंच शिलासदृश पडलेल्या अहिल्याचाही आपल्या चरणस्पर्शाने श्रीरामांनी उद्धार केला. यशवंत देवांचे यावरील गीतही सुप्रसिद्धच आहे. श्रीरामाचे चरण धरावे, दर्शन मात्रे पावन व्हावे. सती अहिल्या दगडा माझी, शापित होऊन युगयुग मोजी. तिचा कसा उद्धार केला रामाने याचं वर्णन या गीतामध्ये आहे. श्री दाजी पणशीकर म्हणतात त्याप्रमाणे रामाकडून रावणवधाचे ईश्वरी कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी स्वतः ram सर्वार्थाने अस्त्रसमृद्ध असणे ही काळाची गरज होती. कारण लंकाधिपती रावण हा स्वतः प्रचंड पराक्रमी, शस्त्रास्त्र संपन्न, युद्धकला निपुण असा शूर सेनानी होता. शिवाय तो मायावी विद्येतही पारंगत होता. अशा या दुष्ट रावणाचा वध करून आणि लंका जिंकून ram जेव्हा सीतेसह ayodhya ला परत आला तेव्हा सर्व अयोध्यावासी त्याला श्रीराम म्हणू लागले. नगरजनांनी हा विजयोत्सव चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढ्या तोरणे उभारून साजरा केला. विजयाची पताका आकाशापर्यंत झळकली. श्री योगेश्वर अभ्यंकरांनी आपल्या गीतामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. विजय पताका श्रीरामांची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी. गुलाल उधळीत नगर रंगले, भक्तजनांचे थवे नाचले. रामभक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी गो घरोघरी, प्रभू आले मंदिरी. यातून पुढची आणखीन काही गीतं बघूया उद्याच्या भागात.